गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार मीरा भाईंदर महानगरपालिकेकरिता जी तुमची एक्झाम 9 आणि 10 ऑक्टोबर रोजी डिक्लेअर झालेली आहे, त्याकरिता वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. यामध्ये एकूण ऍप्लिकेशन किती आलेले आहेत, वेगवेगळ्या पदाकरिता निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, नॉर्मलायझेशन होणार आहे का, त्यासोबतच एक्झाम कोणती कंपनी घेणार आहे, एक्झामला जाण्यापूर्वी तुम्हाला कशी तयारी करायची आहे, डॉक्युमेंट कोणते न्यायचे आहे सोबत, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली जाणार आहे. एका जागेसाठी किती स्पर्धा असणार आहे हे पण तुम्हाला कळणार आहे एक्झामला जाण्यापूर्वी. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर मीरा भाईंदर मनपाकरिता अगदी कमी दिवस शिल्लक आहेत, 15 दिवसाचा. तर त्या वेगळ्या ज्या जाहिरात आली होती 358 पदाकरिता, यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश होता, जसं की ANM असेल, GNM staff nurse, स्वच्छता निरीक्षक, औषध निर्माता अधिकारी आणि फायरमॅन, लिपिक टंकलेखक या वेगवेगळ्या पदांकरिता 358 जागेची जाहिरात 2 महिन्यापूर्वी प्रसिद्ध झाली होती. तर याची आपण fast track revision batch start करत आहोत. ही बॅच जॉईन करणे कशासाठी करायची, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 3 महिने झाले, 6 महिने झाले असाल किंवा वर्ष झाला असाल अभ्यास करत आहात, तर शेवटच्या दिवसामध्ये आपल्याकडे वेळ कमी असतो, बरोबर आहे. या वेळेचा सदुपयोग आपल्याला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये कसा होणार आहे, किमान किमान बोलत आहे मी 5 ते 10 प्रश्न, म्हणजे जर आपण एकूण मार्क जर बघितले तर 20 मार्क तुमचे या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मुळे वाढणार आहेत. प्रत्येक विषयाच्या टॉपिकला आपण टच करणार आहोत आणि जसं रेग्युलर मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, प्रोव्हाइड केलेलं आहे, जसं की for example test series, ebook, notes मोफत स्वरूपामध्ये, मॅरेथॉन लेक्चर होणार आहेत, डेमो पेपर अरेंज केले जाणार आहेत, पेपर तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतले जाणार आहेत, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर परत तुम्हाला पहिल्यापासूनचे बघता येणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा आपण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सराव तुमच्याकडून करून घेणार आहोत. तर ही तांत्रिक विषयासहित fast track revision batch join करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे, पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आणि या बॅचची फी अगदी कमी ठेवलेली आहे, 499 रुपयामध्ये तुम्हाला ही एक्झाम होईपर्यंत बॅच होणार, व्हॅलिडिटी राहणार किंवा एका महिन्याकरिता आपण व्हॅलिडिटी देणार आहोत. तर आपला जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे आजच्या न्यूज पेपरमध्ये, त्यामध्ये दिले आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या 358 जागेकरिता एकूण 12,971 अर्ज प्राप्त झालेले आहेत. बघा, 358 जागेकरिता 12,000 प्लस जागा या ठिकाणी अप्लिकेशन आलेले आहे. बघा काय दिलेलं आहे अजून डिटेलमध्ये. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरिता सरळ सेवा पद्धतीने 358 पदांची भरती करण्यात येणार आहे. तर या भरतीकरिता 22 ऑगस्ट म्हणजे एक महिन्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. अगदी कमी कालावधी देऊन तुम्हाला लगेचच परीक्षा कंडक्ट करण्यात येत आहे TCS company मार्फत.
या भरती प्रक्रियेकरिता एकूण 12,971 उमेदवारांनी महाराष्ट्रातील जे ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थी आहेत त्यांनी अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत, प्राप्त झालेले. सर्व उमेदवारांची लेखी परीक्षा लवकरच म्हणजे 9 आणि 10 ऑक्टोबर रोजी वेगवेगळ्या केंद्रावरती अरेंज केली जाणार आहे. महापालिकेमध्ये म्हणजे मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये काही वर्षापूर्वी भरती करण्यात आलेली नाहीये. काही वर्षापासून शेकडो कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती झालेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या जागा रिक्त आहेत, यामुळे उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यावरती ताण पडत आहे. कामं वेळेवरती होत नाहीत, नागरिकांना त्या समस्या, त्या आव्हानांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे ह्या प्रचंड ताण पडत आहे. पालिकेकडून भरती प्रक्रियेकरिता करण्याकरिता गेल्या एका वर्षापासून प्रक्रिया सुरू होती. जागा मंजूर होण्याकरिता, जागेला आकृतीबंधाला मान्यता मिळण्याकरिता तर पालिकेत वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 आणि वर्ग 4 ची अनेक पदे खाली होती आहेत, परंतु त्यामधील वर्ग 3 आणि वर्ग 4 अशी रिक्त पदे सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून भरण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. विविध विभागातील 27 वर्गातील म्हणजे वेगवेगळ्या 27 पदे आहेत, त्याकरिता 358 जागेची 22 ऑगस्ट 2025 ला म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती. ही भरती प्रक्रिया राबविण्याची संपूर्ण जबाबदारी TCS company मार्फत घेण्यात आलेली आहे. ते कंपनी पार पाडणार आहे. आजचं जे अपडेट आहे 23 सप्टेंबर 2025 आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये मीरा भाईंदर मनपा भरती जी तुमची आता 2025 9 आणि 10 ऑक्टोबर रोजी होणार आहे. तर निगेटिव्ह मार्किंग नाहीये या ठिकाणी, तुम्ही सगळेचे सगळे प्रश्न सॉल्व्ह करू शकता, निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. आणि त्यानंतर तुमचा जो महत्वाचा प्रश्न आहे नॉर्मलायझेशन, नॉर्मलायझेशन होणार आहे का? तर होणार आहे, कारण तुमची जी परीक्षा आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 शिफ्टमध्ये एक्झाम जर कोणतीही होत असेल तर त्या परीक्षेचं नॉर्मलायझेशन होत असतं. तुम्हाला सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, पूर्ण अपडेट सिलेबस दिला होता, त्याचे व्हिडिओ अपडेट दिलेले आहेत, तुम्ही बघून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी शेवटच्या क्षणी, शेवटच्या तयारीमध्ये तुम्हाला रिव्हिजनची गरज आहे. त्या रिव्हिजन करिता फास्टॅग रिव्हिजन बॅच अकॅडमीमध्ये स्टार्ट झालेली आहे. ती तांत्रिक विषय असेल, वेगवेगळ्या पदाकरिता असणार आहे. 499 रुपयामध्ये तुम्हाला व्हॅलिडिटी दिली जाणार आहे एक्झाम होईपर्यंत. 8010457760 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला ऍडमिशन संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. तर आपण हा व्हिडिओ बघितला, चांगला वाटला आपल्याला, निश्चितपणे लाईक करा. चॅनलला नवीन असाल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आगामी ज्या भरती आहेत त्याविषयी अपडेट मिळणार आहे. एक्झाम कधी होणार आहेत, निकाल कधी लागणार आहेत, कट ऑफ किती लागणार आहे, कधी कोणत्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, आचारसंहितेच्या अगोदर होणार का आचारसंहितेनंतर होणार आहे, या संपूर्ण बाबी तुम्हाला या ठिकाणी नोटिफाय होणार आहेत. त्याकरिता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि इंस्टाला फॉलो करायचा आहे. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, टेलिग्रामला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. Okay, thank you.